द्राक्षबागेला फ्लॉवरिंग काळामध्ये किरारी जाणे का गरजेचे आहे? तर मित्रांनो नमस्कार, आज आपल्या द्राक्षबागेचा 38वा दिवस. मित्रांनो, आज आपल्याला किरारीचा स्प्रे घ्यायचा आहे. तर मित्रांनो, किरारी हे डाउनी मिल्ड्यूसाठी चांगल्या पद्धतीत काम करताना आपल्याला दिसते व मित्रांनो, याच्यामध्ये घटक आपल्याला अमिसलब्रोम 20% SC फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते. मित्रांनो, याच्यामध्ये ॲक्शन बघावायची म्हटली तर हे क्रिएटिव्ह व प्रिव्हेंटिव्ह हे दोन्ही प्रकारे काम करताना आपल्याला दिसते. म्हणजेच रोग येण्याआधी व रोग आल्यानंतर पण याचे चांगल्या पद्धतीत आपल्याला रिझल्ट बघावयास मिळतात. मित्रांनो, हे रोग येण्याआधी व रोग दिसल्यानंतर सुरुवातीच्या अवस्थेत मारल्यास याचे चांगल्या पद्धतीने रिझल्ट आपल्याला मिळतात. मित्रांनो, याचा रेन फास्टनेस बघावयास म्हटला तर मित्रांनो हा 1 तासाचा आहे. 1 तासानंतर पाऊस पण आला तर याचे चांगल्या पद्धतीत रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात. मित्रांनो, हे झाडामध्ये 10 ते 12 दिवस काम करताना आपल्याला आढळून येते व मित्रांनो, हे डाउनी मिल्ड्यूसाठी व करप्यासाठी हे चांगल्या पद्धतीत काम करते. मित्रांनो, किरारी हे द्राक्षबागेला किरारी कोणत्या पण अवस्थेत चालते. मित्रांनो, याचे प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला 150 ml घ्यायचे आहे व मित्रांनो, याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला 150 mlची 1500 ते 1600 रुपयापर्यंत बघावयास मिळते. नमस्कार मित्रांनो, अशीच द्राक्षबागेची व इतर औषधांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.